तर गाईज स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही रिंग रोडपाशी तुमच्यासाठी अजून नवीन three B H K luxurious घर घेऊन आलेलो आहे. सध्या हे अंडर कन्स्ट्रक्शन आहे आणि कमी बजेटमध्ये भेटून जाते जर आता घेतलं तर. तर गाईज तुम्हाला घर दाखवतो मी, हे सगळे पूर्ण अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे. हे पहिलं थ्री बी एच के आहे आणि हे टू बी एच के आहे. टू बी एच के सगळे गेले, फक्त एकच बाकी आहे. आणि चला सगळ्याची प्राईज अलग अलग आहे. तर चला गाईज आपण आतमध्ये जाऊ आणि कसं राहील याचा प्लॅन पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून देईल. तर चला गाईस, हे इथे पार्किंग राहणार आहे समोर, इथे इथे पार्किंग वगैरे. तर चला आपण अंदर जाऊ. सध्या तर तयार व्हायचं आहे. तर गाईस हे बेडरूम राहणार आहे आणि याचा प्लॅन कसा आहे तर मी तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये शेवटी सगळं दाखवून देईल गाईस. बघू शकता हे असं आता हे बेडरूम राहणार आहे. इथे खिडकी, इथे टी व्हीचं हे येऊन जाईल शोकेस. चला वे, आणि इथे किचन येऊन जाईल गाईस. इथे किचन राहणार आहे पूर्वमुखी मस्त वास्तुशास्त्रानुसार. आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे सध्या. आणि इकडे सगळे पी ओ पी लागणार आहे गाईस. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सगळीकडे पी ओ पी लागणार आहे. आणि इकडे आल्यानंतर हे बेडरूम आहे गाईस, बघू शकता हे बेडरूम आहे. बेडरूमला मस्त मोठी खिडकी आहे. इथे पी ओ पी वगैरे सगळं लागणार आहे, बघू शकता. आणि इथून बाहेर आल्यानंतर इथेच संडास बाथरूम आहे, हे बघू शकता. अटॅच संड असं संडास बाथरूम आहे असा इथे पण. आणि इकडे बाहेर आल्यानंतर इथे वॉशिंग एरिया असा राहू शकते, वॉशिंग एरिया राहणार आहे इथे. इथे समजत राहिला आहे. आता आपण जाऊ वरती जाऊ गाईस. अशा पायऱ्या मस्त हे केलेल्या आहे. बांधकाम गाईज बघू शकता का, बांधकाम एक नंबर ए वन क्वालिटीचं असं बांधकाम आहे शकता. त्या पायऱ्या आहे. आता आपण जाऊ राईट साईडला, बघू शकता हे आपण आता इथून पायऱ्यांनी इथून खालून पायऱ्याहून वरती आलो. इथे असं हे जागा आहे बघू शकता. इथे पी ओ पी वगैरे सगळं लागणार आहे. तर ह्या बेडरूममध्ये जाऊ आपण, बघू शकता हे बेडरूम आहे. आणि हे बेडरूममध्ये पण पी ओ पी लागणार आहे गाईज, अशी पी ओ पी. आणि हे अटॅच संडास बाथरूम राहणार आहे, बघू शकता हे अटॅच संडास बाथरूम. तर आपण तिसऱ्या बेडरूमकडे जाऊ.
गाईस हे तिसरं बेडरूम आहे, बघू शकता असं तिसरं बेडरूम आहे. इथे मोठी दरवाजा लागणार आहे काचेचा आणि यालाच इथे हे लागणार आहे काच, इथे काच वगैरे सगळं लागणार आहे. बघू शकता गाईस आजूबाजूचं मस्त मोठे मोठे घर आहे, असे मोठे मोठे घर आहे, चांगला एरिया आहे. तर चला गाईस आपण आता वरती जाऊ टेरेसवर. इथे पी ओ पी लागणार आहे गाईस आणि याला दोन खिडक्या बघू शकता बेडरूमला. इथे पण खिडकी आहे, इथे हा दरवाजा इथे गॅलरीत जासाठी आणि याला अटॅच संडास बाथरूम आहे गाईस, बघू शकता याला अटॅच संडास बाथरूम आहे इथे समोरच. आणि आता आपण इकडे जाऊ. इकडे टू बी एच के आहे गाईस, हे आता पॅक होणार आहे नंतर, आता सध्या ओपन आहे. तर आपण आता वरती जाऊ. इकडे पाणी वगैरे सगळं साठलं मजबूत असे लोखंडाचं तयार करण्यात आलेलं आहे, मला वाटते आताच लागलेलं आहे, बघू शकता. मस्त असा परिसर आहे गाईस, बघू शकता. हे टेरिस आहे, इथं हजार लिटरची टाकी लागणार आहे आणि इथे सेपरेट बोर वगैरे सगळं राहणार आहे. बघू शकता मस्त असा परिसर आहे. तर गाईज याचा ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला सगळं नंतर सांगून देईल. तर चला गाईज आपण आता खाली जाऊ. बघू शकता आजूबाजूला कंस्ट्रक्शनचे बिल्डिंगचे कामं चालूच आहे. बघू मोठं मोठं आहे इकडे, बघू शकता गाईज असं हे आहे. चला खाली जाऊ गाईज. आणि इथे हे हे टू बी एच के आहे मधातले चार आणि तिकडे अजून एक थ्री बी एच के आहे, याच्यातले तीन गेलेले आहे म्हणते. तर चला हेच आता तुम्हाला किंमत वगैरे सांगतो काय आहे तर खाली गेल्यानंतर. तर हे घर आहे बघू शकता सध्या अंडर कंस्ट्रक्शनमध्ये आणि याच्यातले तीन गेलेले आहे. टू बी एच के तीन गेलेले आहे, एक बाकी आहे आणि हे थ्री बी एच के आहे आणि ते थ्री बी एच के आहे गाईस. हे हे बाकी आहे. टू बी एच केची प्राईज आहे गाईस पासष्ट लाख रुपये आणि थ्री बी एच केची प्राईज आहे पंच्याहत्तर लाख रुपये. याच्यात निगोशिएबल रेट आहे गाईज, याच्यात कमी जास्त होऊ शकते. आणि थ्री बी एच केचा प्लॉट एरिया आहे अकराशे स्क्वेअर फूट आणि बांधकाम आहे तेराशे स्क्वेअर फूटचं गाईज आणि किंमत आहे पंच्याहत्तर लाख रुपये. आणि जे टू बी एच केचं आहे गाईज हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे आणि टू बी एच के असल्यावर म्हणजे तिच्या ती बाराशे तेराशेचं बांधकाम आहे गाईज. तर असं हे आहे. तर गाईज असा आपला आजचा व्हिडिओ होता.
कोणाला हे घर वगैरे घ्यायचं असेल, थ्री बी एच के घर आहे, रिंग रोडवर आहे हे, बघू शकता माझ्या मागे. पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. जर कोणाला ही प्रॉपर्टी घ्यायची असेल किंवा बघायची असेल तर आमच्याशी संपर्क करा. मी तुम्हाला पूर्ण डिटेल दिलेली आहे. डिटेल अजून मी तुम्हाला ते प्रॉस्पेक्टर कसं तयार होणार आहे, काय तयार होणार आहे, तर मी तुम्हाला सगळं तेही दाखवून देईल व्हिडिओमध्ये. तर ओके बाय गाईज. जर amravati मध्ये कुठे प्लॉट खरेदी विक्री करायचं असेल किंवा घ्यायचं असेल घर वगैरे, शेती वगैरे, तर आमच्याशी संपर्क करावा. आमचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असं हे आहे, बघू शकता.